आणि सुंदर आणि सोन्याची गाडी सुंदररित्या पळाली गट क्रमांक 1 मध्ये. 1 मध्ये आपलेच मित्र द्वारलीचा हरण्या होता आणि ते बोहीर पण होते, त्यांचा सरदार होता. चांगली गाडी होती, एक प्रकारची बिनजोडच झाली. छान गाडी पळाली आणि गटाला गाडी सुंदररित्या लागली. दोन्ही बैलांचं मी मनापासून अभिनंदन करतो. सर्जाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सर्जा गट क्रमांक 3 मध्ये होता. 3 मध्ये सुद्धा अटीतटीच्या गाड्या होत्या, मात्र काही दोनच गाड्या झुकल्या. दोनच गाड्या झुकल्यामुळं दोन गाड्यात लढत झाली. चांगल्या पद्धतीने गाडी पळाली, कारण लक्षा आणि सर्जाची गाडी याच्यापूर्वी फुरसुंगीला पळाली होती, मात्र काही कारणास्तव तिथं गटाला आम्हाला हार पत्करावी लागली होती. मात्र आज गटाला गाडी चांगली पळाली.
सर्जा आणि कोण पळालं?
सर्जा आणि लक्षा पळाला.
लक्ष पळालं. लक्ष कुठलं?
यवतमाळचा लक्ष आहे, बापू आंबेकर जे वडकीचे आहेत त्यांच्याकडेच नियोजनात असतो.
यवतमाळ. बरं बरं, त्यांच्याकडे बैल असतो.
त्यांनी सुद्धा एका शब्दावर आपल्याला बैल दिला, कारण हा हिंद केसरी कोरेगावच्या मैदानात राहिला होता. त्याच्यानंतर त्या दिवशी मोरगाव मैदानात सुद्धा चांगल्या पद्धतीने पळाला होता. छान गाडी पळते, आनंद आहे आणि नक्कीच गुलाला पात्र होतील अशी अपेक्षा आहे. शेवटी
सर, आणि सुंदरचं एक वैशिष्ट्य म्हटलं की आता मोठ्या मापाचा बैल झाला पाडेगावचा सोन्या म्हटलं की त्याला घेऊन पळायचं म्हणजे एक प्रकारची जिगर लागते अंगात, आणि काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच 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 नक्कीच. आता मी कोणत्या नंदीला नाव वगैरे ठेवत नाही, पण सुंदरला स्पीड जास्त आहे कम्पॅरिझनली. तर सुंदर खालीपासून हातातच होता, म्हणजे असं ओढून लावायला लागत होता. पाडेगावचा सोना पण तेवढ्या स्पीडचा आहे, कारण शेवटी दोन्ही बैल पळतात त्यावेळेस विजय होते. एका बैलाचं श्रेय नसतं कोणत्याही लढतीत. म्हणजे तुम्ही आपण असं म्हणतो की बाबा हा बैल असा आहे, त्या बैल तसा आहे, खरंच श्रेय दोन्ही बैलांचं आहे. म्हणजे आपण एखादा म्हणलं की एखादा बैल सप्त हिंद केसरी झाला तर एकटा तो झाला नाही, त्याच्या बरोबरचा बैल पण काय झालाय, पळलाय, त्याच्या बरोबरचा पळलाय म्हणून खरं श्रेय. पण आपल्याला श्रेय एकट्यालाच घ्यायची सवय लागलेली आहे, त्याच्यामुळे खरंच श्रेय हे दोन्ही बैलांचंच आहे. त्याच्यामुळे आपली गाडी सुद्धा चांगली पळाली. दोघांचं मनापासून आभार.
चालतं सर जी, शुभेच्छा तुम्हाला सेमी आणि फायनलसाठी.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.